एम I D सीला जागा देण्यावर कोठडा ग्रामस्थांचा एल्गार. गायरान जमिनी वाचवण्यासाठी आदिवासी समाज आक्रमक. ग्रामपंचायत हद्दीतील गुरचराई आणि सार्वजनिक उपयोगाची जमीन औद्योगिक विकास महामंडळाला एम I D C याला हस्तांतरित करण्याच्या हालचालींना ग्रामस्थांनी तीव्र विरोध दर्शविला आहे. आदिवासी समाजाच्या उपजीविकेवर गदा आणणारा हा निर्णय रद्द न झाल्यास बारा फेब्रुवारी रोजी तहसील कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा सत्यशोधक संघटनेने दिला आहे. या संदर्भात कोठडा ग्रामपंचायतीच्या वतीने तहसीलदार दत्तात्रय जाधव आणि पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांना निवेदन देण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते भरत गावित, सत्यशोधक संघटनेचे आर टी गावित आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रमुख मागण्या आणि आक्षेप. उपजीविकेवर संकट. भोन आमळा, फुलफळी, भोरदाफळी भागातील आदिवासींचा मुख्य आधार पशुपालन असून ही जमीन गेल्यास जनावरांच्या चराईचा प्रश्न गंभीर होईल. सार्वजनिक सुविधांचा नाश. या जागेवर गावाची स्मशानभूमी, पिण्याच्या पाण्याचे स्रोत, विहिरी, बोरवेल, गाव तलाव आणि वहिवाटीचे रस्ते आहेत. ग्रामसभेला डावलल्याचा आरोप. ग्रामपंचायतीने कोणतेही ना हरकत प्रमाणपत्र एन ओ सी दिलेले नसताना आणि ग्रामसभेची संमती नसताना जमिनीचे हस्तांतरण होत असल्याचा ग्रामस्थांचा दावा आहे. महसूल नोंदी सातबारा उतार्यावर अजूनही ही जमीन ग्रामपंचायतीच्या ताब्यात असल्याची नोंद असताना एम I D सीने मोजणी सुरू केल्याने संताप व्यक्त होत आहे. ही जमीन आमची वडिलोपार्जित संपत्ती असून त्यावर आमचे सामाजिक आणि पर्यावरणीय जीवन अवलंबून आहे. एम I D सीने मोजणी थांबवून ही जमीन ग्रामपंचायतीला परत करावी, अन्यथा आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे दाद मागू. भरत गावित, ज्येष्ठ नेते, राष्ट्रवादी काँग्रेस. प्रशासनाला इशारा. सत्यशोधक संघटनेचे आर टी गावित यांनी शासनावर आदिवासींवरील अन्यायाचा आरोप केलाय. कोणतीही पूर्वसूचना न देता जमिनीचे हस्तांतरण करणे बेकायदेशीर असून बारा फेब्रुवारीपर्यंत निर्णय न बदलल्यास आंदोलनाचा पवित्रा घेतला जाईल, असे त्यांनी स्पष्ट केले.
सर्व कोठडा बोंडामळा ग्रामस्थ माननीय तहसीलदार महोदय यांच्याकडे आलो होतो. निवेदन आम्ही तहसीलदार साहेबांना दिलं की जी कोठडा लगतची जे गुरचरणाची जागा आहे, ही याच्या अगोदर रायगड ग्रुप ग्रामपंचायत होती तेव्हापासून ही आमच्याकडं होती आणि जेव्हा ग्रामपंचायतीचं विभाजन झालं, रायंगण ग्रामपंचायत वेगळी झाली, कोठाडा ग्रामपंचायत वेगळी झाली, तेव्हा ती कोठाडा ग्रामपंचायतीला ती जागा मिळाली आणि तो सातबारा हा कोठाडा ग्रामपंचायतीचा होता. पण दोनदा आमच्या ग्रामपंचायतीने शासनाने ही जागा, शासनाची जागा ही दुसऱ्या एम I D सीने मागणी केली होती आणि त्यावेळेसही आम्ही ग्रामस्थांनी सांगितलं की त्या ठिकाणी आम्हाला पाण्याची सोय नाही, त्या ठिकाणी आम्हाला जे आमचे वडिलोपार्जित त्या ठिकाणी स्मशानभूमी आहे, पाझर तलाव त्या ठिकाणी आहे, यायचा जायचा रस्ता तो आमचा आहे, तर ही जागा कोणाला दुसऱ्या खाजगी किंवा दुसऱ्या कोणालाही शासकीय विभागाला देण्यात येऊ नये अशी आम्ही त्यावेळेस विनंती केली होती. आणि दोन हजार बारा तेराला शासनाने आमची ती विनंती मान्य करून ती जागा पूर्ववत गावठाण म्हणून आमच्याकडे ठेवली होती. पण दोन हजार सतरा अठरामध्ये एम I D सीने औद्योगिक विकास महामंडळाने ती जागा शासनाकडनं मागितली आणि तेव्हा माननीय कलेक्टर महोदयांकडनं ती जागा गावठाणची जागा ही महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाला एम I D सीला वर्ग झाली. त्याच्यानंतर आमच्यापर्यंत ती कधी आम्ही तो सातबारा बघितला नाही, आम्हाला समजलं नाही. पण जेव्हा सात आठ वर्षानंतर म्हणजे आता दोन चार आठ दिवसापूर्वी त्या ठिकाणी एम I D सीचे अधिकारी त्या ठिकाणी जेव्हा जागा मोजणीसाठी आले तेव्हा आम्हाला समजलं की ही जागा गुरचरणाची जागा ही एम I D सीकडं वर्ग झालेली आहे. म्हणून आज आम्ही सगळे ग्रामस्थ त्या ठिकाणी माननीय तहसीलदार महोदय आणि माननीय कलेक्टर मॅडम यांना आम्ही निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत की जी आमची गुरचरणाची जागा आहे, जी आमची पाण्याची जागा आहे, कारण त्या ठिकाणाहून पूर्ण गावाला पाणी जातं आणि त्या ठिकाणी त्या ग्रामस्थांची, कोठडा ग्रामस्थांची स्मशानभूमी आहे, तर ही आमची जागा पूर्ववत ही ग्रामपंचायतला मिळावी, गावठाण म्हणून ती मिळावी, कारण आमच्या गुरंढोरांना सुद्धा पिण्यासाठी पाणी नाही किंवा त्यांना चरण्यासाठी चारा नाही, म्हणून ती पूर्ववत जागा आम्हाला मिळावी. म्हणून सगळे आम्ही ग्रामस्थ त्या ठिकाणी आलो होतो. एम I D सीचे अधिकारी सुद्धा त्या ठिकाणी आले होते. एम I D सीच्या अधिकाऱ्यांना सुद्धा आम्ही विनंती केली की साहेब, आपण सुद्धा ही जी जागा आहे ही पूर्ववत गुरचरणासाठी ना हरकत आपण द्यावी. तर माननीय तहसीलदार महोदय, माननीय धुळ्याचे एम I D सीचे आर ओ पारधी साहेब यांची समन्वय आता बैठक होतील आणि त्याच्यातनं सामंजस्यपणाने मार्ग निघेल. आम्ही सगळे ग्रामस्थ, कोठाडा ग्रामस्थ शासनाच्या जी अधिकार आहे, शासनाचा जो अधिकार आहे त्या अधिकारान्वये आम्ही आमची जी पूर्ववत जागा आहे ती आम्ही आमच्यासाठी मागणी करतो आहेत. आणि नक्कीच कलेक्टर मॅडम, तहसीलदार साहेब हे या गोष्टीचा सहानुभूतीपूर्वक विचार करून नक्कीच ती गुरचरणासाठी आणि गावकऱ्यांच्या त्या ठिकाणी का ग्रामपंचायत कार्यालय आहे, स्मशानभूमी आहे आणि पिण्याची सोय आहे, तर शासन नक्कीच त्या गोष्टीचा विचार करून पूर्ववत ती जागा आम्हाला देईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
मुख्य कार्यकारी अधिकारी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ आणि माननीय तहसीलदार साहेब आणि माननीय नवापूर पोलीस स्टेशनचे पी I साहेब यांच्याशी नवापूर तालुक्यातील कोटडा आणि नांदवण शिवारात जे एम एन डी सी आलेली आहे त्या एम एन डी सीमध्ये जो काही गैरप्रकार सुरू आहे त्याच्याबद्दल चर्चा होते आणि त्या चर्चे दरम्यान आम्ही एम I D C समोर हे पाच सहा विषय ठेवलेले आहेत, त्याची माहिती आणि तात्काळ त्यांनी उपलब्ध करून देण्यात यावे, अन्यथा बारा तारखेला सत्यशोधक शेतकरी सभेमार्फत तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. आता याच्यात जे प्रश्न उपस्थित केले आम्ही ते प्रश्न असे आहेत, Navapur M I D सीतील सर्व कारखान्याचे तात्काळ रोजगार एडिट करण्यात यावे, कारण की या एम I D सीमध्ये परप्रांतीय हे घुसवलेलं आहे. स्थानिक आदिवासींना रोजगार न देता एम पी मधले, राजस्थानमधले इकडचं लोकांनी भर, लोकांना भरती केलेलं आहे आणि त्याच्यामुळे इथं सामाजिक सलोखा आहे तो बिघडत आहे. दुसरं दुसरी मागणी आम्ही केलेली आहे, प्रत्येक कारखान्यात स्थानिक नागरिकांसाठी किमान ठराविक ऐंशी टक्केवारीत रोजगार बंद बंधनकारक करण्यात यावा. हा कायदा आहे की स्थानिक आदिवासींना किंवा स्थानिक जे तरुण आहेत त्यांना ऐंशी टक्के जागा भरण्यात याव्या, परंतु ते तसं झालेलं नाही. शासनाच्या सबसिडी व कर सवलतीच्या अटीचे उल्लंघन करणाऱ्या कारखान्यावर कठोर दंडात्मक कारवाई करून त्यांची सबसिडी रद्द करण्यात यावी. हे आदिवासी एरियामध्ये कंपनी आलेल्या आहेत आणि या आदिवासींची जी सबसिडी आहे ते सबसिडी कारखान्यांना देण्यात आली येत आहे आणि त्या सबसिडीचा गैरउपयोग हे कारखाने करीत आहे, त्याचे ॲडिट करण्यात यावं. त्याच्यानंतर चौथी जी मागणी आहे की स्थानिक बेरोजगार युवकांची अधिकृत रोजगार नोंदणी तयार यादी तयार करून त्यांना प्राधान्याने नोकरी देण्याचे आदेश देण्यात यावे. म्हणजे जे मजूर आहेत त्या कारखान्यामध्ये त्यांचे एडिट करण्यात यावे, कोणकोणत्या गावातले कुठलं आहे ते सगळं एडिट करून ग्रामपंचायतीला देण्यात यावे. पाचवी मागणी आहे, पेसा कायद्यानुसार ग्रामसभा व ग्रामपंचायत परवानगीची तपासणी करून त्यांचा अहवाल जाहीर करण्यात यावा. म्हणजे स्थानिक कटोडा ग्रामपंचायत असेल, नांदवय ग्रामपंचायत असेल, यांची कोणत्याही प्रकारे परवानगी न घेता या कंपन्या तिथं उभ्या राहिलेल्या आहे. केमिकल कंपन्या सुद्धा तिथं आहे. रासायनिक उद्योगामुळे होणाऱ्या एक कंपनीचं नाव निराधार कंपनी, याशिवाय इतर कंपन्या ज्या केमिकल कंपन्या आहेत त्या बेकायदेशीरपणे सुरू आहे आणि त्या बेकायदेशीर कंपन्या सुरू झालेल्या आहेत. त्यांचे त्यांच्यामुळे आदिवासींवर होणाऱ्या आरोग्य आणि पर्यावरण परिणामाबाबत सविस्तर अहवाल हा सादर करण्यात यावा. सातवी जी मागणी आहे की आदिवासी शेतकऱ्यांच्या जमीन संपादन, पुनर्वसन व रोजगाराबाबतची कायदेशीर अंमलबजावणी तपासून स्पष्ट अहवाल देण्यात यावा. म्हणजे आदिवासींना पूर्णतः भूमिहीन करता येत नाही. ज्या आदिवासींच्या जमिनी त्यांनी घेतलेल्या आहे त्या आदिवासींना इथं स्थानिक कंपन्यामध्ये किती टक्के रोजगार दिला, म्हणजे ज्या समजा माझी जमीन घेतलेली आहे, माझ्या मुलाला किंवा मला त्या कंपनीत रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे का, का पूर्णपणे त्या माणसांना बेदखल करण्यात आलेलं आहे, याचे पूर्ण ऑडिट करून हे ग्रामपंचायती आणि सत्यशोधक शेतकरी सभेला देण्यात यावे. अन्यथा बारा फेब्रुवारी देशभरामध्ये कम्युनिस्ट पक्षांमार्फत आंदोलने होणार आहेत. याच धर्तीवर आम्ही या एम I D सीच्या विरोधात आंदोलन करणार आहोत. बारा तारखेपर्यंत आम्ही जे प्रश्न विचारलेले आहेत, मागणी केलेली आहे, त्या प्रश्नाचे त्यांनी लगेच आम्हाला उपलब्ध करून देण्यात याव्या. आणि त्या ज्या केमिकल कंपन्या आहेत त्या केमिकल कंपन्यामुळे आदिवासींचं भविष्य, आदिवासींचं आरोग्य, आमच्या मुलांचं आरोग्य हे जर बिघडलं तर त्याची सर्वस्व जबाबदारी कोण घेणार आहे? त्याचं ठोस उत्तर इथल्या प्रशासनाने देण्यात यावे. हाच इशारा आज आम्ही देतोय की या बारा दिवसा ती दहा दिवसामध्ये आम्हाला प्रत्यक्ष या कंपन्यांचं एडिट करून मिळावं, नाही बारा तारखेला तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. याच्याच बरोबर एम कोठडा जे गुरुचरण जमिनी आहे त्या गुरुचरण जमिनीने ग्रामपंचायतीला न विचारता कलेक्टर मॅडमने परस्पर एम I D सीच्या नावावर केलेलं आहे. ग्रामपंचायतीला आम्हाला कुणालाच माहीत नाही. जेव्हा या एम I D C आमच्या जमिनीमध्ये येऊन सर्वे करत होतं तेव्हा आम्हाला कळालं की आमच्या जमिनी या एम I D सीला वर्ग करण्यात आलेला आहे. त्या एम I D C आपल्या गुरुचरण जमिनीमध्ये आमच्या स्मशानभूमी आहे, तिथं आमच्या पाण्याची व्यवस्था आहे, बोरवेल आहे, तिथं आमच्या ग्रामपंचायत कार्यालय आहे, तिथं आमचं तलाव आहे, असं अनेक सोयी सुविधा त्या गुरचरण जमिनीमध्ये आहे. जर गुरचरण जमीन हे एम I D सीला जर दिली तर आमचा आदिवासी हा परको आहे आणि आदिवासींच्या बाजूने जे कायदे आहेत ते कागद फक्त कागदावरच राहील. यासाठी कलेक्टर मॅडमला आम्ही एवढीच विनंती करतोय की आदिवासींना न विचारता, ग्रामसभेला न विचारता कठोडा ग्रामपंचायतची जमीन जे परस्पर एम I D सीच्या नावावर केलेली आहे ती परत ग्रामपंचायतच्या नावावर करण्यात यावी, एवढीच मागणी आम्ही करतोय.
N L N news, Kothada, Navapur.